आणि एकीकडे माढ्यात हा गोंधळ सुरू आहे तर दुसरीकडे साताऱ्यामध्ये उदयनराजे उमेदवारीसाठी रुसलेत. 2 दिवसांपूर्वी भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी उदयनराजेंची भेट घेतली होती आणि आता बैठकीची इनसाइड स्टोरी पुढारी न्यूजच्या हाती लागली आहे. भाजपकडून उदयनराजे यांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढण्याचा सल्ला देण्यात आला होता आणि गिरीश महाजनांनी उदयनराजे यांना हा निरोप पोहोचवल्याची माहिती आहे. मात्र घड्याळाच्या चिन्हावर लढायला उदयनराजेंनी नकार दिलाय. गिरीश महाजनांचा प्रस्ताव उदयनराजेंनी फेटाळलाय, त्यामुळे साताऱ्याचा तिढा हा महायुतीसाठी डोकेदुखी बनणार असं चित्र आहे. गिरीश महाजन आणि उदयनराजे यांच्या भेटीदरम्यान नेमकं काय घडलं हे जाणून घेऊया दैनिक पुढारीचे सातारा आवृत्तीचे वृत्तसंपादक हरीश पाटणे यांच्याकडून.
उदयनराजेंचेही ajit pawar गटाशी चांगले संबंध आहेत. मात्र उदयनराजेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाच्या चिन्हावर घेतलेली खासदारकी, मिळवलेली खासदारकी सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे पुन्हा घड्याळाचं चिन्ह घेऊन लढायचं हे उदयनराजे म्हणून त्यांना ते आणि त्यांच्या समर्थकांना मान्य नाही. Udayanraje is very unpredictable, ते कोणताही निर्णय घेऊ शकतात.